नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या आठ जुलै या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली आपली न्यूज आहे की अलविदा दिलीप साहेब यांनी कृष्ण धवल युगात बोलपट विकसित होत असताना चित्रपट अभिनेत्याची छबी आणि भारतीय जनमनावर महानायक म्हणून पहिल्यांदा ठसून देणारे, पुढील साऱ्या पिढ्यात घडत असणाऱ्या नायकांसाठी अभिनय निकषाचा पाया रचणारे दिलीप कुमार यांचं मुंबईमध्ये निधन झालेलं आहे आणि ते अठ्ठ्याण्णव वर्षाचे आहे. आपल्याला त्यांना माहित आहे की चित्रपट सृष्टीमध्ये त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते अतुल्य आणि अनमूल्य आहे. त्यांना पद्मविभूषण, पद्मभूषण अशा अनेक किताबाने त्यांना सन्मानित केलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की मंत्रिमंडळाचे चेहरे बदल झालेले आहेत. म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्रेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. आता ही जी पोर्टफोलिओची जे म्हणजे मंत्र्यांची हेराफेरी असते, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट असते, हेच काम पूर्ण पंतप्रधान डिसाईड करतात. आता याच्यामध्ये त्रेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली आणि त्याच्यामध्ये छत्तीस नव्या मंत्र्यांचा समावेश असून पंधरा कॅबिनेट मंत्री तर अठ्ठावीस राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंडळातील पहिले सहकार मंत्रीपद हे अमित शहा यांच्याकडे देण्यात आले असून त्यांच्याकडील गृहमंत्रीपदाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. गुजरातचे मनसुख मांडविया हे नवे आरोग्यमंत्री असतील तर माजी पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान हे नवे शिक्षण मंत्री असतील. नव्या रचनेमध्ये मोदीच्या मंत्रिमंडळात आता सत्याहत्तर मंत्री आहेत, त्यातील त्र्याहत्तर हे भाजप आणि उर्वरित चार मंत्री अपना दल आणि जनता दल, लोक जनशक्ती, रिपब्लिक पक्ष या घटक पक्षाचे आहेत. मोदीचे नवीन मंत्रिमंडळ पूर्वीच्या तुलनेत अधिक तरुण असून महिला, ओबीसी, अनुसूचित जाती, जमाती, जाट, मराठा समाजाला देखील याच्यामध्ये प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये नवीन कॅबिनेट मंत्रीमध्ये कुणाकुणाचा समावेश आला आहे तर नारायण राणे महाराष्ट्राचे, सर्वानंद सोनोवाल आसाममधले, डॉक्टर वीरेंद्र कुमार मध्य प्रदेश, ज्योतिरादित्य शिंदे मध्य प्रदेश, अश्विनी वैष्णव ओडिसा, भूपेंद्र यादव राजस्थान, रामचंद्र प्रताप सिंग जनता दल संयुक्त बिहार आणि पशुपती पारस यांचा कॅबिनेट मंत्री मध्ये समावेश करण्यात आलेला आपल्याला दिसतोय. आता बघा की ह्याच्यामध्ये त्रेचाळीस मंत्र्यांनी गोपनीयतेची शपथ घेतली. या विस्तारानंतर नरेंद्र मोदी यांचे सत्याहत्तर सदस्य झाले. हा फोटो आपण बघू शकतो की एवढ्या मंत्र्यांनी शपथविधी काल पार पडला. आठवी ते बारावीचे वर्ग पंधरा जुलैपासून सुरू करण्यास मान्यता. काही बदलासह शालेय शिक्षण विभागाचे नव्याने परिपत्रक. आठवी ते दहावीचे वर्ग प्रत्यक्ष सुरू करण्याचे शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या परिपत्रकात काही बदल करून त्याला मान्यता देण्यात आलेली आहे.
आता ही उत्तर प्रदेशची ॲड आलेली आहे, त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशात अन्न प्रक्रिया सेक्टरला प्रोत्साहन देण्यास सरकार प्रयत्नशील. चालू वर्षामध्ये नऊ हजार तीनशे एक सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमाला बढावा देण्यात येणार आहे उत्तर प्रदेशमध्ये. आणि उत्तर प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात गव्हाचे प्रापण, म्हणजे आपल्याला माहित आहे की कोविड नाईन्टीनच्या उद्रेकात दुसऱ्या लाटेवर मात करून उत्तर प्रदेश सरकारने गहू प्रपणात एका रेकॉर्डची नोंद वेगळीच केलेली आहे आणि एक रेकॉर्ड झालेला आहे. आपल्याला माहित आहे की भात सुद्धा भातामध्ये भाताचे पीक आणि गव्हाचे पीक याच्यामध्ये अव्वल उत्तर प्रदेशचा आहे आणि ह्यावेळेस देखील चांगल्या पद्धतीचे पीक जोमाने गव्हाचे प्रमाण देखील तिथले वाढलेले आपल्याला दिसते. आणि दोन हजार पाचशे पाच कोटीचं कर्ज एम एस एम ई ला देण्यात येणार आहे. उद्योगाला औद्योगिक विकासाच्या वेगाला तसेच म्हणजे स्वयंरोजगार योजना तसेच डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट्स यासारख्या योजना ही तरुण वर्गाला सहाय्यता करण्यासाठी सरकारने काढलेल्या दिसतात. याच्यामध्ये एम एस एम ई युनिटने मार्गदर्शनात प्रशंसनीय कामगिरी केली. मागील वर्षी कोविडच्या उद्रेकामुळे चौतीस हजार एम एस एम ई युनिटला वित्तीय सहाय्य देण्यात आले आणि कोविडची दुसरी लाट देखील नियंत्रणात आणली गेली. तर ही योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकालामध्ये काय काय नवीन सुधारणा करण्यात आल्या ते सांगितलेलं आपल्याला दिसतंय. तर चीनमधून हलवण्यात आलेल्या सॅमसंग डिस्प्ले मॅन्युफॅक्चरिंग युनिटची नोएडामध्ये बांधणी केलेली आहे, हे देखील या पेजमध्ये आलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की स्पर्धा परीक्षेच्या चक्रव्यूहात शिरताना. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्पर्धा परीक्षेचा प्रचार प्रसार खेडेपाड्यात होणे ही सकारात्मक बाब आहे, पण स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील अनिश्चिततेची जाणीव या परीक्षेकडे वळतानाच असावी, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तयार हवा. आता याच्यावर एक आर्टिकल आलेला आहे की आपल्याकडे शासकीय नोकरीचं मोठं आकर्षण आहे आणि खाजगी क्षेत्रात काम करणारी व्यक्ती ही शासकीय नोकरी व्यक्तीपेक्षा दुप्पट कमावत असेल तरीही शासकीय नोकरी करणाऱ्या व्यक्तीस अधिक मान आणि प्रतिष्ठा मिळते हे वास्तव. मात्र उच्च पदस्थ सनदी सेवा म्हणजे विचारायलाच नको. ब्रिटिश राजवटीपासून सनदी सेवेला दिलेले महत्व आजही तसेच आहे, किंबहुना वाढलेले दिसते. सनदी सेवकाचा पगार खाजगी क्षेत्रातील त्याच दर्जाच्या कर्मचाऱ्यांच्या मिळणाऱ्या पगारापेक्षा कमी असला तरी प्रतिष्ठेचा विचार केल्यास सनदी सेवांना तोड नाही. शासकीय घर, गाडी, बंगला, नोकरी, नोकरीची सुरक्षा काही कारणे त्यामागे आहेत. मात्र देशातील विविध यंत्रणांना देखील नोकरशाहीच्या हातात मोठ्या प्रमाणात आहे ते वास्तव्यच. नोकरशाहीचा अति हस्तक्षेप सुद्धा देशातील शासकीय व्यवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. यावर लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक लेख लिहून शासनाला जागे करण्यासाठी प्रयत्नही केला होता. ते असो, पण सनदी सेवेचे हे मायाजाल काय आणि का हे समजून घेण्यासाठी सांगणे, त्याचं महत्व सांगणं महत्वाचं आहे. स्पर्धा परीक्षेचा प्रसार खेड्यापाड्यात होणे एक सकारात्मक बाब आहे, कारण असा प्रचार झाल्याशिवाय खेड्यातील मुलांना उच्च शासकीय पदावर जाण्याची संधी मिळणार नाही. परिणामी हे पदे शहरातील मुलांनाच मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. आता याच्यामध्ये एक मनोगत लेखकाने व्यक्त केलेलं आहे खेड्यातूनच आल्यानंतर, तसेच म्हणजे एक लेख लेखकाने Mpsc Upsc चे प्रिपरेशन करतायत त्या विद्यार्थ्यांना एक आव्हान केलेलं आहे की परीक्षा देत असताना कोणताही विचार न करता स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करतात आणि काही जण पदवी शिक्षण सुरू असताना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास देखील सुरू करतात. पदवीचा अभ्यास व्यवस्थित करून समांतरपणे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यास काहीच हरकत नाही. मात्र स्पर्धा परीक्षा देताना तिचे आव्हानात्मक स्वरूप, त्याची अनिश्चितता आणि तुमचा प्लॅन बी याचा देखील गांभीर्याने विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आयुष्यात आपल्या हातामध्ये काही गोष्टी नसतात हे अनेकाच्या ध्यानात आहे, परंतु आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की तुमचा प्लॅन बी जो आहे तो लक्षात ठेवा, तसेच तसेच दुसऱ्या परीक्षाही त्याबरोबर देत राहा. या असंच लेखकाने आवाहन केलेलं आहे की ज्याची अनिश्चितता समजून घेणं आणि पर्याय मार्ग बरोबर दिशेकडे वळणं हे देखील खूप महत्वाचं आहे या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे. आपण बघतो की Mpsc जी अनिश्चितता आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जे अनिश्चितता आहे त्याच्यामुळे विद्यार्थी डिप्रेशन खाली जाऊन कितीही अटेम्प्ट दिले तरी निघत नाहीये, तर डिप्रेशन खाली जाऊन सुसाईड करण्याचे प्रमाण देखील वाढलेले आपल्याला दिसते याच्यामध्ये. दिल्लीमध्ये नायट्रोजन डायऑक्साईडच्या प्रदूषणात एकशे पंचवीस टक्क्याने वाढ झालेली आहे. ग्रीन पीस संस्थेचा हा निकष समोर आलेला आपल्याला दिसतोय. दिल्लीत नायट्रोजन डायऑक्साईड प्रदूषणाचे प्रमाण एप्रिल दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार एकवीसच्या काळात एकशे पंच्याण्णव टक्क्यांनी वाढले असे ग्रीन पीस इंडियाच्या अहवालात म्हटले. नायट्रो नायट्रोजन डायऑक्साईडची संहिती जास्त असल्यामुळे लोकसंख्येच्या आठ शहरात वाढलेली आहे. नायट्रोजन डायऑक्साईडचे प्रदूषण वाढलेल्या शहरामध्ये मुंबई, दिल्ली, बेंगळुरू, हैदराबाद, चेन्नई, कोलकाता, जयपूर, लखनौ यांचा समावेश आहे. नायट्रोजन डायऑक्साईड हा हवेचे प्रदूषण करणारा घटक असून तो इंधनाच्या ज्वलनातून बाहेर पडतो. मोटार वाहनाच्या देखील इंधन प्रज्वलनातून त्याचे प्रमाण वाढते. काही औद्योगिक प्रक्रियातूनही हा वायू बाहेर पडतो. नायट्रोजन डायऑक्साईडमुळे लोकांच्या आरोग्यविषयकवर अनेक दुष्परिणाम होतात. त्यात श्वसनाचे रोग प्रामुख्याने दिसतात. मेंदूचे आणि रक्तभिसरणाचे विकारही जडतात. उपग्रहातून करण्यात आलेल्या निरीक्षणामधून नायट्रोजन डायऑक्साईडची पातळी एकशे पंच्याण्णव पंचवीस टक्क्यांनी वाढलेली दिसली. Behind the smoke screen satellite data reveal air pollution increase in India at most populous state capitals या शीर्षकाखाली हा अहवाल प्रसिद्ध झाला आहे. दिल्लीपेक्षा इतर शहरामध्ये नायट्रोजन डायऑक्साईडचे प्रमाण तुलनेत कमी वाढले तरी परिस्थिती ही जी चिंतादायक आहे. नायट्रोजन डायऑक्साईडचे प्रमाण मुंबईत बावन्न टक्के, बंगलोरमध्ये नव्वद टक्के, हैदराबादमध्ये एकोणसत्तर टक्के, चेन्नईमध्ये चौ चौऱ्याण्णव टक्के आणि कोलकातामध्ये अकरा टक्के, जयपूरमध्ये सत्तेचाळीस टक्के ह्याप्रमाणे वाढलेले आपल्याला दिसतात. केंद्रीय सहकार मंत्रालयाबाबत स्वागताची प्रतिक्रिया, मात्र घटनात्मक पेच पाहता कामकाजाबाबत संभ्रम. देशातील सहकारी चळवळ बळकट व्हावी या उद्देशाने केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने नवीन सहकार मंत्रालय तयार करत असल्याचा अधिकृत निवेदनद्वारे मंगळवारी जाहीर केलं. त्याच्यामध्ये सत्त्याण्णव जी घटना दुरुस्तीनंतर प्रथमच केंद्र सरकारने सहकार चळवळीच्या सक्षमीकरणाकरता पाऊल उचलल्याचे हे स्वागतार्ह म्हटल्याची प्रतिक्रिया the Maharashtra urban cooperative banks फेडरेशनचे अध्यक्ष यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता सत्त्याण्णव जी आपली घटना दुरुस्ती आहे त्याच्यासाठी सहकार चळवळीला एक मजबूत करण्यासाठीची ही घटना दुरुस्ती आहे आणि सहकार हा विषय राज्याच्या सूचीमध्ये येत असल्याने त्यासंबंधीचा कायदा करण्याची, त्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार फक्त राज्य सरकारलाच आहे.
पण बहुराज्य विस्तार असलेल्या मल्टीस्टेट सहकारी संस्था या केंद्राच्या सूची क्रमांक चौवेचाळीस वर येत असल्याचं त्यासंबंधी कायदा करण्याचा आणि अंमलबजावणीचा अधिकार फक्त केंद्र सरकारलाच आहे. त्यामुळे प्रस्तावित नवीन मंत्रालय हे केवळ बहुराज्य सहकारी संस्थांसाठी काम करणार काय असा प्रश्न पण उपस्थित झालेला आपल्याला दिसतोय. लसीकरणाच्या गतिमानातूनच अर्थव्यवस्थेला उभारी असं फिचचं प्रतिपादन आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा गतीचा अंदाज खालावताना वेगवान लसीकरण देशाच्या अर्थ उभारण्यासाठी अपायकारक ठरेल तर फिच रेटिंग्स या वित्त पतमानांकन संस्थाने म्हणजे क्रेडिट रेटिंग एजन्सीने म्हटलं आहे. तसे झाले नाही तर कोरोना साथ प्रसार आणि टाळेबंदी याबाबतची अनिश्चितता कायम असेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. देशाचा चालू आर्थिक वर्षाचा विकास दर दहा टक्के असेल असा फिच रेटिंग या सुधारित जी एजन्सीने सुधारित कयास दिलेला आहे. यापूर्वी त्यांचा पतमानांकन संस्थेचा अंदाज बारा पॉईंट आठ टक्के असा होता. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की विश्वभरातील फुटबॉल रसिकांसाठी शूट आउट दुहेरीचा थरारक असा विजय इटलीला मिळालेला आहे आणि याच्यामध्ये इटलीने चौथ्यांदा युरो चषकाची अंतिम फेरी गाठली असून सलग तेहतीसव्या सामन्यापासून अपराजित राहण्याची त्यांची मालिका अद्याप कायम आहे. युरो चषकामध्ये प्रथमच स्पेनला उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला असल्यास दिसते. आता युरो चषकची जी सेमीफायनल होती त्याच्यामध्ये इटली वर्सेस स्पेनमध्ये इटलीचा विजय झालेला दिसतोय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते हॉकीपटू विजय दत्त यांचं निधन झालेलं आहे. दोन वेळा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते महान हॉकीपटू केशव दत्त यांचं वृद्धापकाळामुळे निधन झालेलं आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपद विजेत्याच्या संघामधील अखेरचा तारा निखळला या शब्दामध्ये हॉकी इंडियाच्या अध्यक्षाने त्यांचे वर्णन केलेले आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग नेक्स्ट न्यूजपेपरमध्ये भेटूया उद्याच्या. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture patiently. Please do like, subscribe to my lecture.